Share मार्केटमध्ये नव्वद टक्केपेक्षा लोक एफ एन ओ मध्ये लॉसेस करतात, हा सेबीचा जगजाहीर डेटा आहे. ओके, पण महत्वाचं काय आहे की आपण ते लॉसेस रिकवर करायला जातो तेव्हा अजून मोठा खड्डा करून बसतो. असं किती लोकांनी केलेलं आहे कमेंट सेक्शन मध्ये जरूर टाका. मी पण हे बरेचदा केलेलं आहे की हजार रुपयाचा लॉस कव्हर करण्यासाठी मे बी दहा ते पंधरा ते वीस हजारचा पण लॉस नेक्स्ट ट्रेड मध्ये घेतलेला आहे. आणि तो खड्डा जो आहे ना मोठा होतच जातो, मोठा होतच जातो, मोठा होतच जातो. कारण सायकोलॉजिकली आपल्याला काय आहे माहितीये का, मी ह्याच्यात लॉस केलाय ना एफ एन ओ मध्ये, फ्युचर ऑप्शन मध्ये, तर ह्याच्यातूनच भरून काढणार. मित्रांनो, आजचा व्हिडिओ ऍक्च्युली प्रेरित आहे तुमच्याच वन ऑफ the कट्टर फॉलोअर्स पैकी एक क्वेश्चन आलेला आहे. ऑलराईट, ज्यांनी विचारलेला आहे की माझा पस्तीस लाख रुपयाचा लॉस झालेला आहे, ओके, हे कसे रिकवर होतील प्लीज सांगा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये प्रॉपर एक फ्लो चार्टच्या माध्यमातून मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे कसं आपण हे लॉसेस कव्हर करू शकतो आणि त्यासाठी महत्वाच्या पहिल्या स्टेप्स आपल्याला काय घेणं गरजेचं आहे नीटपणे आपण समजून घेऊया. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही फायदेशीर वाटत असेल, जर तुम्हाला वाटत असेल की ह्या मार्गाने जर गोष्ट होऊ शकते, तर पहिल्याच व्हिडिओला लाईक तर द्याच कट्टर फॉलोअर्स, कारण व्हिडिओ शंभर टक्के प्रॉफिटेबल नॉलेजचा असणारच आहे. पण जर कोण नवीन व्यक्ती असेल नक्की व्हिडिओ ऐकून कुठे वाटते चांगलं काहीतरी वाटतंय शिकायला, तर नक्की व्हिडिओ लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. ऑलराईट, एनिवेज माझं इंट्रोडक्शन करून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केट मधला एक ट्रेडर आणि म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं आहे पण टोटली फ्री मध्ये आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस ह्या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपने पाठवा. चोवीस तास वेळेत तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर केलेली पण नीट वाचून घ्या, नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ऑलराईट, तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया आणि समजून घेऊया की आपण हे एफ एन ओ चे लॉसेस आपण कसं आपण कव्हर करू शकतो. सर्वप्रथम स्टेप नंबर वन आपल्याला रिअलाइज करणं गरजेचं आहे. आपण जेव्हा रिअलाइज करतो ना मित्रांनो, नॉर्मली आपले नव्वद टक्केपेक्षा जास्त पोर्टफोलिओ ऑलरेडी उडालेला असतो. ओके, म्हणजे अकाउंट पूर्णच्या पूर्ण ब्लास्ट झालेलं असतं, ब्लो करून टाकलेलं असतं, म्हणजे पैसे ऍक्च्युली काही नसतातच, शून्य असतात. पण तरी आपण धरून चाललं की नव्वद टक्के म्हणजे जर, जर कोणाचं एक लाखाने कोणी सुरुवात केलेली असेल, एक लाखावरती त्याचा विचार काय असतो माहितीये का, की मी ह्याच्यामधनं एक हजार रुपये दिवसाचे कमवेन किंवा दोन हजार रुपये दिवसाचे कमवेन, अशाने सुरुवात करतात. पण एकदा एक हजारचा लॉस झाला की नेक्स्ट ट्रेडवरती दहा हजारचा लॉस, वीस हजारचा loss, so on so on, असं करत करत शेवटी कॅपिटल हातात राहतं ते दहा हजार रुपये. आता या दहा हजार रुपयावर तर एक लाख करणं किती डिफिकल्ट आहे हे तुम्हालाच माहिती आहे. कारण एक लाखावरती हजार म्हणत नाहीये, तर दहा हजार एक लाख वरती रिकव्हरी कशी होणार, तर ती शक्यच नाहीये, शक्यच नाहीये. सो पहिलं स्टेप नंबर वन काय आपल्याला समजणं गरजेचं आहे, ती म्हणजे एक्सेप्ट करा.
एक्सेप्ट करा की मी एफ एन ओ चे लॉसेस मला हे झालेले आहेत, ऑलराईट, आणि दहा हजार वरनं एक लाख तर करणं मला माझ्या म्हणजे हिशोबाच्या बाहेरच आहे, कारण मला एक लाखाचे जर हजार दिवसाला कमवता येत नाही तर दहा हजारचं एक लाखाचं होणं, एक हजार टक्के रिटर्न्स होणं आउट ऑफ क्वेश्चन आहे. तर हे एक्सेप्ट करणं गरजेचं आहे की स्वतःला की बाबा मी हे होऊ शकत नाही. सो ह्यासाठी स्टेप नंबर टू म्हणजे करायची आपली जी ट्रेडिंग जी चालू आहे एफ एन ओ ची ट्रेडिंग ऍटलिस्ट काही महिन्यांसाठी तरी बंद करून टाकायची. ओके, किंवा परमनंटली जर समान कोणाला समजत नाही तर परमनंटली बंद केली तरी काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, पण आता ह्याच्या पुढे तिसरी स्टेपमध्ये पहिलं तर अभ्यास करणं. ओके, अभ्यास केल्यावरती छोट्या कॅपिटलनी सुरू करणं आणि नंतर ते एफ एन ओ ट्रेडिंगला सुरू करणं. ऑलराईट, पण तरी पण क्वेश्चन हा राहतो की जो मोठा जो खड्डा पडलेला आहे एक लाख, पस्तीस लाख, पन्नास लाख, एक कोटी पण कोणाकोणाची लोकांची उडालेली आहेत. सो अशा लोकांनी तो कसा रिकव्हर करायचा, कारण कसं आहे की परत ही सेम गोष्ट करायला गेलं अजून मोठ्या खड्ड्यात पडणार. सो स्ट्रॅटेजिकली आपल्याला आता एक फ्लो चार्ट फॉलो करायचा आहे, ते आता मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. ओके, सो सर्वप्रथम आपल्याला रिकव्हरी करायची आहे का? जर आन्सर येस असेल ती कॅपिटलची रिकव्हरी, तर ह्याचे पुढचे स्टेप्स फॉलो करायचे. जर मला वाटतंय की शेअर मार्केटच बकवास आहे, सगळं काय मला होत नाहीये, तर इकडे नो करून आपलं अकाउंट बंद करून मार्केटच्या बाहेर पडून जायचं. मला वाटतं मॅक्सिमम लोकांना नो नको असणार आहे, सगळ्यांना वाटतंय की पैसा तो रिकव्हर झालाच पाहिजे. आता इन this केस काय करायचं माहितीये का, आपण मग हायर करायचं एका मॅनेजरला जो आपला पैसा मॅनेज करू शकतो. आता इन this केस तुम्ही म्हणा महेश पीएमएस का, पीएमएस मिनिमम स्टार्ट पन्नास लाख आणि अबाव आहे. सो नॉर्मल व्यक्तीला तर ते आउट ऑफ क्वेश्चन आहे. ऑलराईट, पन्नास लाख एका पीएमएस ला मिनिमम स्टार्ट असते. तर आपल्याकडे दुसरा कुठला पण प्रोफेशनल मॅनेजर हायर करू शकतो. कोणाला अकाउंट हँडलिंग करायला द्यायचं काय? ऍब्सोल्युटली नाही, ते इलिगल आहे, लक्षात ठेवा, कारण सेबी रजिस्टर्ड लोकांनाच आपण द्यायचं असतं, ते पन्नास लाखच्या वरती त्याचा पोर्टफोलिओ असतो. सो मग काय करायचं in this case, professional manager आपल्या सेबीने सगळ्यांसाठी दिलेले आहेत, ते म्हणजे आपले mutual fund managers, mutual fund. Okay, highly professional लोक आहेत, हायली प्रोफेशनल लोक आहेत. आणि जर तुम्ही म्युच्युअल फंडचा जर डेटा बघितलात, ओके, म्युच्युअल फंडचा जर पूर्ण डेटा जर तुम्ही बघितला नीटपणे बारकाईने, ओके, बकवास मधलं बकवास फंड पण मागच्या पंधरा ते वीस वर्षामध्ये एक बारा ते तेरा टक्क्याचं रिटर्न दिलेलं आहे. आणि चांगल्यातलं चांगलं फंड मे बी वीस बावीस टक्क्यांनी कॅगरी झालेलं आहे. आता मी तुमच्यासमोर एक सिम्पल एक एक्सेल शीट आणतो. सो हे आपलं अशा टाईपचं कॅल्क्युलेटर तुम्हाला सगळीकडे ऑनलाईन मिळून जाईल, पण जस्ट मी माझं एक कॅल्क्युलेटर बनवून घेतलेलं आहे. ऑलराईट, एनिवेज पाहिजे तर मी एक कॅल्क्युलेटर आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये टाकेन. जर तुम्ही टेलिग्राम चॅनलचा पार्ट नसाल, हा बघा टेलिग्राम चॅनल बरेच इंटरेस्टिंग गोष्टी, न्यूज, पोल्स, महत्वाचे लर्निंग्स, माझ्या जे प्रॅक्टिकल माझे जे पोर्टफोलिओ त्याच्यामधले लर्निंग जर तुम्हाला पाहिजे असतील तर लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलचं डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे. हे बघा at the rate stock Marathi म्हणून एकदा तुम्ही सर्च करा किंवा या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. एक्झॅक्टली या नावाने सर्च करा. दुसरे स्कॅमर्स पण असतील, लक्षात ठेवा. मी कोणाकडे पैसे विषय घेत नाही. जर कोणी माझ्या नावाने पैसे मागत असाल लक्षात ठेवा, तो मी नव्हेच. ओके, पण टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. बऱ्याच गोष्टी तुम्ही मिस कराल जर तुम्ही ते जॉईन केलेलं नसेल तर. टोटल फ्री मध्ये, प्रॉब्लेम नाही काय. ओके, सो आपण आता एक समजून घेऊ याच्यामध्ये की बाबा आपल्याला करायचं काय. सो म्युच्युअल फंड मध्ये पहिली गोष्ट तर आपण जर बघायला गेलो तर आपण हा हा जो कॅल्क्युलेटर आहे जो एनिवेज मी टेलिग्राममध्ये टाकणारच आहे, तो आपण जर आपण व्हिज्युअलाइज करूया. लॉस किती झालाय आता इन this केस ह्या व्यक्तींचा, यांचं नाव काय यांचं, ओके, गणेश जाधवांचा लॉस किती झालाय पस्तीस लाखाचा. ओके, पस्तीस लाखाचा लॉस झालेला आहे. आता पस्तीस लाखाचा लॉस जर भरून काढायचा असेल तर म्युच्युअल फंड हे one of the best tool आहे तुमच्या हेडेक न काय घेता आणि एक छोट्या रक्कम टाकून टाकून तो पूर्ण लॉस ऑफकोर्स येणाऱ्या वीस वर्षात भरून काढायला. ओके, येणाऱ्या वीस वर्षात भरून काढायला ऍटलिस्ट कॅपिटल तरी, ऍटलिस्ट कॅपिटल तरी म्हणतोय, बाकी इन्फ्लेशन ऍडजस्टमेंट ते सोडून दे. कारण कसं आहे की आपण एक पाप केलेलं आहे, मेहनतीने कमवलेला आपला पैसा किंवा आपल्या आई वडिलांचा बरेच लोक पैसा मार्केटमध्ये उडवतात एफ एन ओच्या नादात. तर हे पापातून, कारण एक एक तुम्हाला एक प्रॅक्टिकल उदाहरण पण सांगतो मित्रांनो. तुम्ही जर बँकांमध्ये जर जाल ना, ओके, बँक किंवा कुठल्या अशा मोठ्या कंपनीजमध्ये, इव्हन इन्व्हेस्टिंग कॅपिटल इन्व्हेस्टिंगचे कंपनीज जे असतात, ओके, प्रायव्हेट इक्विटी फर्म्स आणि ते लोक काय करतात माहितीये का, की कुठला एक कंपनी जर खराब झाली ना तर त्याला राईट ऑफ म्हणून लिहितात आणि एक प्रोव्हिजनिंग बनवून ठेवतात की बाबा चला ह्या हा माझा पोर्टफोलिओमध्ये लॉस दिसतोय त्याच्यासमोर मी प्रोव्हिजनिंग करून ठेवतो. आपण ऐकलं असेल ना, बँका एनपीएच्या समोर प्रोव्हिजनिंग वाढवून ठेवतात जेणेकरून प्रॉब्लेम नको यायला त्यांच्या लिक्विडिटीला. ही सेम गोष्ट तशाच जरा सिम्पल भाषेमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करतोय. तर पस्तीस लाखाचा लॉस झालाय या व्यक्तीना. सो ऍटलिस्ट बेस कॅपिटल तरी कमवण्याच्या हिशोबाने मला काय करायला लागेल, तर इन this केस मला एक बेसिक, ओके, बेसिक एक चांगल्या फंडमध्ये सिप सुरू करणं गरजेचं आहे. एनिवेज जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इंटरेस्टेड असाल, ऑलराईट, मोठी संपत्ती क्रिएट करायची असेल तर नक्की तुम्ही माझा as a as a distributor माझ्याबरोबर तुम्ही जॉईन करू शकता. ऑलराईट, माझं क्लायंट बनून लिंक त्याची मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ह्या लिंकमध्ये क्लिक करून जस्ट मेसेज करा माझ्या टीमला, ते स्वतःहून कॉल बॅक करून एक्सप्लेन करतील. ऑलराईट, कशी ही प्रोसेस आहे आणि तुम्ही माझं क्लायंट बनून तुमच्याबरोबर पर्सनली डायरेक्टली संपर्कात येऊन तुमची ही जर्नी मी करायला तुमच्यावर रेडी आहे येणाऱ्या वीस वर्षासाठी. ओके, सो कमिंग बॅक, ह्याच्यामध्ये आपण आता इन this केस आपण पिरियड वीस वर्ष धरायचं. वीस वर्षाच्या खाली विचार करायचाच नाही तर म्युच्युअल फंड नाहीये. ओके, म्युच्युअल फंड कशासाठी नाही? जर तुम्ही वीस वर्षाच्या खाली विचार करत असाल ना, प्लीज म्युच्युअल फंडकडे येऊच नका. ओके, तुमच्यासाठी ते म्युच्युअल फंड नाहीये प्रोडक्ट. पण जे लोक म्हणतात की येस, मला माझा जो लॉस झालाय तो मला रिकव्हर करायचा आहे, तर वीस वर्षाचा कालावधी त्याला देणं गरजेचं आहे. पस्तीस लाखाचा लॉस झालाय ना, तर इन this केस बघा, नुसतं हजार रुपयाची मंथली सिप जरी लावली तरी टोटल व्हॅल्यू किती पोहोचते? इन्व्हेस्टेड व्हॅल्यू अडीच लाख रुपये. ऑफकोर्स पैसा काहीतरी लावायला लागेल, पण मोठा एफ एन ओ सारखा परत कॅपिटल टाकून परत तो मोठा खड्डा करण्याची गरज नाहीये. इकडे फक्त सिस्टमॅटिक हजार रुपयाची सिप पंधरा टक्क्याच्या हिशोबाने जर कंपाऊंड होत असेल तो फंड, आणि लॉंग टर्म मध्ये एव्हरेज कंपाऊंडिंग निफ्टी वाढते किती? साडेबारा तेरा टक्क्यांनी. चांगला फंड जर व्यवस्थितपणे तुम्हाला सिलेक्ट करता आला, नाही करताय तर म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहेत तुमच्यासाठी. सो पंधरा टक्क्यांनी जरी आपण एक एव्हरेज धरून चालू वाढला तर वीस वर्षामध्ये एक हजाराची सिप एक हजाराची सिप ही जवळजवळ आपल्याला साडेबारा लाख रुपयाचं रिटर्न देते. ओके, मुद्दल मायनस करून टोटल पंधरा लाख आहे, पण हे मुद्दल मायनस करून साडेबारा लाख रुपयाचं रिटर्न देईल. सो आता इन this केस गणेश जाधव जाधवांना काय करायला लागेल? In this case at least एक तीन हजार रुपयाची जरी सिप लावली, तीन हजार रुपयाची जरी सिप लावली तर वर्ष दोन हजार पंचेचाळीस मध्ये, वर्ष दोन वीस वर्ष आहेत, पण पण ऍटलिस्ट गणेशजी तुमचा हा जो पस्तीस लाखाचा खड्डा जो तुम्ही करून बसलेला मे बी वर्षाच्या आतमध्ये, तो खड्डा भरून तरी निघेल या सिस्टमच्या मार्फत, जिकडे फक्त तीन हजार रुपये दर महिन्याला लावून. ओके, ऑफकोर्स लॉंग टर्मचा खेळ आहे, पंधरा टक्क्याच्या हिशोबाने रिटर्न्स दरवर्षी येत नाही, ते मे बी चार पाच वर्ष फंड चालत पण नाही, सडनली चालायला लागतं, तेव्हा ते ओव्हरऑल एव्हरेज रिटर्नच्या हिशोबाने पंधरा टक्क्यांनी जरी आपला फंड कॅगर झाला तर आपली टोटल व्हॅल्यू जी आहे ही अडतीस लाख रुपये आपल्याला मिळणार. ओके, आता तुम्ही म्हणाल की महेश ऍडजस्टेड इन्फ्लेशन पण काढायचं असेल, ऍडजस्टेड इन्फ्लेशन जर काढायचं असेल तर इन this केस मी म्हणेन की बा किंवा इन this केस मी म्हणेन जर मी कंपाऊंड इंटरेस्ट कॅल्क्युलेटरकडे जातो एक ऍडजस्टेड इन्फ्लेशनच्या हिशोबाने करायला, कंपाऊंड इंटरेस्ट कॅल्क्युलेटर मनी चिंप माझं फेवरेट कॅल्क्युलेटर आहे. सो इकडे जर मी गेलो पस्तीस लाख जर मी एफडी मध्ये ठेवली असती तर उडाले जात तुम्ही जर आणि तरची भाषा, पण इन्फ्लेशनच्या हिशोबाने पण धरून टाकूया. पस्तीस लाख वीस टक्क्यांनी जर मला सॉरी वीस वर्षात मला सेव्हन पर्सेंट जर मला इन्फ्लेशनला ऍडजस्ट करायचे असतील तर इन this केस माझ्याकडे असली पाहिजे टोटल किती, एक कोटी पस्तीस लाख, आणि ऍक्च्युली एवढा फंड ऍक्च्युली रिकव्हर झाला पाहिजे ऍडजस्ट टू इन्फ्लेशन पण. तो ह्याप्रमाणे आपण तिकडे ऍडजस्ट करू. सो इन this केस मला तीन हजारच्या जागेवरती मला मुद्दलच नाही, मला जो पैसा मी एरवी एफडी मध्ये ठेवला असता तो पस्तीस लाख, तर मला किती ठेवायला लागले असते, तर इन this केस मी सहा हजार केले तर हे जवळजवळ पोहोचले किती, सेव्हन्टी सिक्स लॅक्सच्या घरात. ओके, आपल्याला याच्यापेक्षा जास्त करायला लागेल, आपण आठ हजारचा आकडा करूया. तर इन this केस एक कोटी आपल्याला आकडा किती पाहिजे, एक कोटी पस्तीस लाख. सो आपण फक्त अजून एक वाढूया, पाहिजे तरी नऊ हजार रुपयाची सिप. ऑलराईट, आपण राऊंड फिगर दहा दहा हजारच करून टाकूया. सो इन this केस दहा हजारची सिप लावली तर ऑलमोस्ट तो आकडा जवळपास तिकडे येऊन जातोय. ओके, बेसिक कॅपिटल गणेशजी तुम्हाला कव्हर करायचं असेल तर तीन हजारची सिप लागेल. जर तुम्ही म्हणत असाल नाही महेश जर तोच पैसा, अरे यार आपण वाटतं ना अरे काश तो पैसा मी एफडी मधला मोडला नाही पाहिजे होता, मग तसाच ठेवला पाहिजे होता आणि त्याचं मग ऍटलीस्ट साठ टक्क्यांनी तरी मला एवढे भेटले असते, त्यासाठी दहा हजारची तीन पटीपेक्षा जास्तची सिप करून मग ती गोष्ट अचिवेबल आहे. सो इन अदर वर्ड्स तुम्ही प्रोव्हिजनिंग दर महिन्याला करतात आहे तुमचे हे म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटच्या मार्फत मंथली इन्व्हेस्टमेंट करून, आणि तुम्ही तुमचे येणाऱ्या वीस वर्षामध्ये जो जो पाप केलेला आहे लक्ष्मीला उडवण्याचं, ओके, लिटरली पैसा जाळून टाकण्याचं, कारण एफ एन ओ लोकांना अर्ध्या लोकांना समजत नाही, जुगाराच्या हिशोबाने करतात. अहो, जुगार जरी खेळला तरी एवढे पैसे उडणार नाही. ओके, ऑफलाईन जुगार, ओके, ऑनलाईन रमी तर बंदच केलंय सरकारने, पण शेअर मार्केटला पण जे लोक जुगाराप्रमाणे खेळतात त्यांच्यासाठी मी परत सांगतोय बाबा, शेअर मार्केटमध्ये ऑप्शन आणि फ्युचरमध्ये पैसा बनतो नाही असं नाही, पण ते हेजिंग एक टूल आहे, ते हेजिंगचं टूल आहे, नुसतं प्युअर सट्टा करायचं टूल नाही आहे ते. पण एनिवेज, झाल्या चुका सगळ्या झाल्या तर खड्डा भरून काढण्याचा एकमात्र मार्ग आहे एका प्रोफेशनल फंड मॅनेजरला तो पैसा देणं वाया म्युच्युअल फंड, आणि जिकडे पण जास्त मोठा नाही, एक महिन्याची हजार दोन हजार तीन हजारची सिप. सिम्पल भाषेमध्ये जर हजार रुपयाची सिप आपण जर लावत असू तर सरासरी आपल्याला वीस वर्षामध्ये बारा लाख रुपयाचा आपल्याला आउटपुट भेटतं. ओके, अडीच लाखाची इन्व्हेस्टमेंट, हजार जर पंधरा टक्क्यांनी जर फंड वाढला तर कॅगर झाला ओव्हर वीस वर्ष, तो प्रिव्हियस डेटा दाखवतो की पॉसिबिलिटी आहे, तो का नाही करायचं. सो अशा प्रकारे करायला सुरू करा तुमचे एफ एन ओ लॉसेसचे जे पण जेवढे पण टोटल आकडा लावा आणि त्याप्रमाणे याचा सिप कॅल्क्युलेटरचा वापरून तुम्ही यूज करू शकता. ऑलराईट मित्रांनो, एनिवेज तुमचे काही पण क्वेश्चन असतील नक्की कमेंट सेक्शन मध्ये जरूर टाका. तुमचे असे महत्वाचे क्वेश्चनचे व्हिडिओज मी रेग्युलर बेसिसवरती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणत असणारच आहे. पण ज्याला पण परत सांगतोय म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल नुसतं ह्याच्या लॉस मेकिंगच्या हिशोबाने आता विचार करायचा, मला दहा कोटीची संपत्ती मला क्रिएट करायची आहे. ओके, त्याच्यावरचा पण व्हिडिओ मी आता नेक्स्ट आणणार आहे, होपफुली उद्या आणेन किंवा परवा आणेन. पण मिनिमम दहा करोडची प्रत्येकाची मराठी माणसाची जो पण आपला हा चॅनल बघतोय त्याची संपत्ती म्युच्युअल फंडच्या मार्फत असलीच पाहिजे. ती कशी होऊ शकते सोपे पद्धतीत हे मी नेक्स्ट आपल्या व्हिडिओमध्ये मी डिस्कस करेन. ऑलराईट मित्रांनो, मी आहे महेश पाटील. आता परत एकदा आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. ऑलराईट, जय हिंद, जय महाराष्ट्र.